गावातील सरपंच तसेच गोपाल स्पोर्ट या संघाचे अध्यक्ष अजय कांडेकर असतील, गावातील ग्राम 80 सालापासून चालू असलेली ही स्पर्धा पहिल्या आल्या आल्यामध्ये ही खेळली जात होती, नंतर याच्यामध्ये बदल झाला.
फोटो काढा.
वेळेनुसार माणसाला बदलावं लागतं. तसेच ते कोणत्याही गोष्ट ही एक कायमस्वरूपी नसतात. त्याच्यामुळे पदार्पण होते ती एक ओनरशिप, त्याच्यानंतर टीमचं ऑप्शन होतं एक. तर कशा प्रकारे हा महासंग्राम तुम्हाला पाहायला मिळेल हे काही क्षणात हे तुमच्या समोर केला जात आहे. थोड्या वेळातच पहिला होणारा सामना असेल तो म्हणजे परंतु प्रफुल्ल गायकवाडची टीम सलग दुसऱ्या वर्षी या टुर्नामेंटमध्ये सहभाग घेते. नवीन नवीन तुम्हाला पाहायला मिळेल. उद्घाटन
सगळ्यांचा प्रसाद काढा.
महत्वाचे जे पद असतील आणि जे कामगार कांबळे जे म्हणाले होते की जिल्ह्यातील तालुक्यातील
काय नाही, ब्राह्मण काय ही टोपी नाही, ही काय नाही, यायला माहिती लागणार ती टोपी काढताना.
कमिटीवरचा मेंबर या अशी याच्यानंतर आपल्याला पुढचे कार्यक्रम असतील, श्रद्धांजली असतील, मान्यवरांचे मोठा सत्कार असतील.
चार.
त्याला पाठक घरी जा.
इथं पदार्पण झालं, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
लवकरच बाजार त्याला.
स्वर्गीय मितेश माली आणि स्वर्गीय विदेश मोरे, तसेच नुकताच या वर्षी एक दुःखद घटना घडलेली स्वर्गीय परेश कांबळे, या सर्वांना एक सोबत आपण एक भावपूर्वक श्रद्धांजली देऊन 2 मिनिटं भावपूर्वक श्रद्धांजली द्यायचे. एक साथ सावधान.
चला लवकरात लवकर राष्ट्रगीत सर्वांनी तयार राहायचं. राष्ट्रगीत तयार राहायचं, आपापल्या कॅप डोक्यावर उतरवायचे आहेत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय! वंदे महादेवखार प्रीमियर लीगचा.
अरे अजून सुद्धा बरेच खेळाडू मैदानात हजर झालेले नाही, तर लवकरात लवकर आपली उपस्थिती. महाराज आणि हिंदूंचे रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून समोर ती स्पर्धा येत आहे. या स्पर्धेला खरोखर ज्यांचं ज्यांचं मोलाचं जे हातभार लागलं त्यांचं मनाच्या अंतःकरणातून मी पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. ही स्पर्धा फक्त एक खेळाडू नव्हे तर एक गाव, एक एकी आणि कशा प्रकारे गणराया समोर एक प्रार्थना करतो आणि या स्पर्धेला आज सुरुवात. हॅलो, ज्या स्पर्धेची तुम्ही वाट जवळजवळ एक वर्ष या स्पर्धेची वाट पाहिली, ती स्पर्धा तुमच्या भेटीला काही क्षणातच येत आहे. आणि या स्पर्धेचा मी तर म्हणतो
नियम पण जरा समजून घेऊ. जितू म्हात्रे.
सर्वांनी सात टीमच्या कॅप्टनला मी विनंती करतो की सात टीमचे कॅप्टन
खेळायचा नाही. हे ग्राउंड सोडा मिलिंद. तसेच गावचे तसेच माजी खेळाडू आणि तसेच आपले वरिष्ठ श्री सुनील दगडू शिंदे यांच्याकडून
होणार आहे. हे सर्वांचं लक्ष असू द्या, या सात टीमचे सात कर्णधार आज या महासंग्राम तुम्हाला पाहायला मिळेल. 2 दिवस कुठेही जाऊ नका. जे कमी असतील केतन वारगे, यशराज ब्लास्टरचे कॅप्टन जयेंद्र मोरे, तसेच फोर्टी प्लसचे कर्णधार मंगेश कांबळे, तर प्राज्योती या संघाच्या कर्णधार लोचन कांबळे. मंगेश कांबळे यांनी सुद्धा, मंगेश कांबळे मंचावर यायचं आहे. 1 मिनिट हा एक सत्कार होईल आपल्या इथे आलेल्या सर्व. सर्व खेळाची आणि स्पर्धा आहे आपल्या सर्वांची. आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने कशी पार पडेल याच्यावर लक्ष द्या. अंपायरचा डिसिजन असेल या कुठले वाद असतील ते साईडला ठेवा आणि 2 दिवस आपल्या गावासाठी खेळा. अंपायरच्या डिसिजनवर फक्त तुम्ही 2 मिनिटं तुम्हाला वाद असेल तुम्ही फक्त विचारू शकता हो, पण आर्ग्युमेंट हा या स्पर्धेमध्ये आला नाही पाहिजे. मी सर्वांना विनंती करतो, ही स्पर्धा आपल्या गावाची आहे आणि आपली सर्वांची आहे.
असा सण आहे की तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला, सर्वांशी प्रेमाने बोला, प्रेमाने खेळा, चांगला खेळ दाखवा आणि आपल्या गावाचं नाव मोठा कसं होईल याच्यावर लक्ष द्या. आणि याच्यानंतर आपण जाऊया आपले उपस्थित असलेले मान्यवर. मी विनंती करतो आमच्या मंडळाचे अध्यक्ष अजय कान्हेकर यांनी गावातील ग्रामपंचायत गावचे आमचे सरपंच संकेत जोशी यांचा स्वागत करायचं आमच्या मंडळाचे अध्यक्ष अजय कान्हेकरांना विनंती करतो. आणि मी विनंती करतो, ज्या टॉस झाले त्यांचा आपला डिसिजन द्या आणि तुम्ही जाऊ शकता, असं काय प्रॉब्लेम नाही. हे टाळ्या वाजवा रे. आदिवासी येऊन आपला डिसिजन कळवा, तुम्ही तुमचा कार्यक्रम चालू ठेवा. हा, तुम्ही ग्राउंडवर जाऊ शकता. टाळ्या वाजवा जरा जोरदार टाळ्या. खरोखर ज्यांनी आपल्याकडे उपस्थित राहून आपल्या संघ आपल्या या स्पर्धेला ज्यांनी मोलाचं हातभार लावला यांचं स्वागत करतील कृष्णा चोगलेंना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच या भागामधील आगरी समाजाचे अध्यक्ष हा सुद्धा त्यांच्याकडे एक पद असल्यामुळे त्यांचं खरोखर मोलाचं वाटा असेल तो म्हणजे या महादेवखार गावासाठी. महत्वाचा जो म्हणजे आवड असलेले व्यक्तिमत्व म्हणजे सुनील शिंदे यांचं सुद्धा स्वागत करतील. नितीन जोशी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा प्रत्येक वर्षी आपल्या वेळातला वेळ काढून या स्पर्धेचा आनंद 1984 सालापासून झालेली ही सुरुवात आणि या परंपरेचं सातत्य ठेवलंय ते म्हणजे या गोपाल स्पोर्ट या संघानं. खरोखर त्यांचं सुद्धा मन संकेत, आपला डिसिजन द्या आणि तुम्ही तुमचा चालू करा. मी अगोदरच सांगितलं, वेळ संपलाय, करायचं आहे. तसेच रेडी राहायचं फक्त. या मॅचचे अंपायर कोण आहेत? मंगेश कांबळे. कॅप कुठे आहेत पंचांच्या? रेडी. पण विनंती करतो, आपला नाश्ता आणायचा आहे. आपला डिसिजन, आपली क्षेत्ररक्षण लावून द्यायचं पंच.
थांबा.
आपल्याला हा सत्कार सोहळा चालूच राहील.
पण 2 मिनिटं असताना तो फॉर्म चुकला, रिजेक्ट केला गेला. खूप विनंती झाली मला 40+ मध्येच घ्या. 52 आठवडे 8600 तास आणि 5,00,625 मिनिटं पाहिली ती स्पर्धेचा पहिला बॉल निशांत टू लोचन. शॉर्ट पिचचा चेंडू मला वाटतं आणि अशा प्रकारे पहिला चेंडू पंच. आणि मी सर्वांना विनंती करतो कॉमेंट्री बॉक्स मध्ये जरासं.
नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत.
पहिला या स्पर्धेचा चौकार म्हणजे लोचन कांबळेच्या बॅट मधून चेंडू सीमारेषा पार
मंडळी, आमच्या महादेवखार गावामध्ये पूर्वीपासून मकर संक्रांतीनिमित्त गावामध्ये टुर्नामेंट ही भरवली जायची.
फरार. निशांत शिंदेचा पुढील चेंडू, हा चेंडू पुन्हा एकदा भिरकावून दिलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार, खणखणीत षटकार.
गावातील आली आलीमध्ये ह्या मॅचेस व्हायच्या आणि संक्रांतींक्रात हा खूप मोठा सण मानून या गावामध्ये ही आमची टुर्नामेंट ही भरवली जायची.
पहिला षटकार आणि पहिला चौकार पाहायला मिळाला लोचनच्या बॅट मधून.
पण काही कालांतरामध्ये ही मकर संक्रांतीची टुर्नामेंट क्रिकेटचे सामने हे बंद झाले होते आणि आता पुन्हा नव्याने 2026
पुन्हा एकदा निशांतचा पुढील चेंडू, हो हो, हा शॉट हलकासा ढकलून काढतो लोचन कांबळे. या चेंडूला एक धाव कंप्लीट करतोय आणि बघता बघता खराब फिल्डिंग असल्या कारणाने 2 धावा खर्च करतोय आणि अशा प्रकारे पहिल्या षटकाची सांगता येते धावसंख्या या 2 आहे ती म्हणजे 16.
पूर्ण संपूर्ण गावातील सर्व मुलं एकत्रितरित्या सर्व वादविवाद विसरून ह्या एकत्रितरित्या हा कार्यक्रम, हे टुर्नामेंट पुन्हा त्यांनी चालू केलेली आहे.
कोणत्याही प्रकारचा
तर आता ही 2026ची मकर संक्रांतीनिमित्तची टुर्नामेंट या ठिकाणी आमच्या महादेवखार गावामध्ये महादेवखार प्रीमियर लीग 2026 हा उत्सव हा येथे साजरा होत आहे.
केतन वारगे, एक मिनिट, केतन वारगे असेल, आतिश कांबळे, जितू म्हात्रे, अजयदा गांडेकर, जितू त्याचा पुढील चेंडू.
आता माझ्या पाठच्या बाजूला हा या ग्राउंडमध्ये
ओहो हो, लगातारचे 3चे 3 चेंडू निर्धाव.
हा क्रिकेटचा सामना येथे चालवले.
जो खर्च केला तो धावा निशांत शिंदेनं पूर्णपणे भर करतोय तो म्हणजे संकेत
हा उद्घाटनाचा सामना या महादेवखार प्रीमियर लीग 2026चा हा उद्घाटनाचा सामना हा येथे चालू झालेला आहे.
कोतवाल. खरोखर या टीमचा एक ऑलराऊंडर त्याच्याकडे पाहायला जाईल, त्याच्याकडची फटकेबाजी, त्याच्याकडची असलेली शैली, कला आणि संकेतला मी नेहमीच पाहत असतो.
तर खूप आनंदाने ही मुलं हा दरवर्षी हा उत्सव, हा क्रिकेटचा सामने येथे भरवतात आणि आनंदाने येथे खेळले जातात, कुठलाही वादविवाद न करताना.
बॅटिंग असेल, बॉलिंग असेल, खरोखर हा एक हुनर आहे महादेवखार संघाचा. संकेतचा पुढील चेंडू पुन्हा एकदा तीच कला. मी सांगितलं अंपायर अपील जोरात होतो, परंतु मला वाटतं पंचांचा इशारा आता येतोय की बॅटला चेंडू घासून जातोय, चाटून जातोय आणि अशा प्रकारे पंच डिसिजन तुम्ही लेट दिलात तरी काय एवढं काय घाई नाही, कॅन्सल केला डिसिजन.
तर यावर्षीचा पण सामना असाच आनंदाने व्हावा ही देवाजवळ प्रार्थना. तर आता आपण जाऊ या उद्घाटनाच्या सामन्याकडे. तर तुम्ही पण या सामन्याचा आनंद घ्या आणि हा क्रिकेटचे सामने खूप कसे चांगले होतील याच्यासाठी सहकार्य करा.
एक अपील धरली होती उचलून, परंतु अशा प्रकारे निर्धाव पद्धतीने चेंडू आणि काय षटक हाताळतोय निशांत शिंदेने, ज्या धावा खाल्या त्याच्या मोठ्या प्रमाणात तो भर काढतोय.
तर
नवीन गोलंदाज गोलंदाजीला येतो तो म्हणजे रोहित. जीव येथे खरोखर असेल, खरोखर चांगला खेळ पाहायला मिळाला. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू, चेंडू का क्षेत्ररक्षक आहे का? आहे. आणि पुन्हा एकदा मोठा मासा. हो हो, आता कोणती चूक केली निशांत शिंदेनी आणि लगातार सलग दुसऱ्या चेंडूवर रोहित कडूने युवराजला पाठवून दिला बाहेर, मैदानाच्या बाहेर. असेल तुझा फॉर्म, परंतु मी पण काही कमकुवत नाही. ही स्पेशलिटी आहे संकेत. खर तर कोतवालची स्ट्रॅटजी होती की पहिली षटक निशांत शिंदेला देईल, नंतर जेव्हा दोन ओव्हर येतील, जेव्हा तिसरं आणि चौथं षटक हे महत्वाचे आणि महत्वाचे फलंदाज बाद होऊन तंबूत परत युवराज खाताही खोलला नाही. काय श्री गणेश झालेला टुर्नामेंटचा युवराज कडून मोठी अपेक्षा होती. तर स्ट्राईकला असेल तो म्हणजे अजय, तर बॉलिंग मधून तोंडील हॅट्रिक साठी रोहित कडू. थोड्याशा पावलामधून हा चेंडू. हो हो, चांगला चेंडू होता, रनआउटला चार, परंतु पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण, खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, कारण रनआउटच्या रूपात बाद झाला असता, ओव्हर हॅट्रिक झाली नसती, परंतु तिसरा विकेट मात्र नक्की इथं मिळाला असता तो म्हणजे आदिराज या संघाला. खरोखर चांगल्या प्रकारे संघ बांधला असा वाटत. पेपरवर तुम्ही जाऊ नका. पुन्हा एकदा रोहित याचा पुढील चेंडू समीरसाठी. पुन्हा एकदा हवा चेंडू, चेंडू खाली स्वतः रोहित आणि झेल सोडतोय. समीरचा जर तुम्ही झेल घेतला असतात ना तर 50% मॅच तुमच्या खिशात होती मित्रांनो. रोहितचा पुढील चेंडू. हो हो, चांगला फटका खेचलाय, चेंडू जातोय सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. मिलिंद गायकर. हो हो हो, विकेटची संधी, परंतु खराब थ्रो. अशा प्रकारे बघता बघता तीन धावा काय, तीन धावा. हो हो हो, चेंडू आहे.
मंडळी, जशी मोठी मुलं या क्रिकेटचे सामने भरवून खेळतात, तसेच आमची लहान मुलं काय कमी नाहीत.
एक धाव तर कंप्लीट करतोय आणि दोन धावा खर्च करतोय.
ते पण त्यांनी पण आज हा MPLचा MPL प्रीमियर लीग महादेवखार
चांगली गोलंदाजी होती, चांगला फटका होता कव्हरच्या दिशेने, तो म्हणजे समीर गायकर याचा.
चा हा छोट्या मुलांचा हा क्रिकेटचा सामना पण येथे चालू झालेला आहे.
पुन्हा एकदा
जशी लहान मुलं खूप
सुयोग सातामकर, फुलटॉस चेंडू, चेंडूला भिडकावून दिले
मजा करून हा मॅचेस भरवतात, तसेच लहान मुलं पण आमची या ठिकाणी त्यांनी स्वतः मॅचेस भरवलेले आहेत.
आणि चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि हा मला वाटतं जवळजवळ तिसरा हगरा असेल.
तुम्ही बघू शकता,
29 या धावेवर मिळालेला हा तिसरा धक्का. नवीन फलंदाज डावखुरा हाताचा आणि या खेळपट्टीवर खरंच महत्वाचा असेल, डावखुरा फलंदाज असेल, डावखुरा गोलंदाज असेल, महत्वाचा असेल या खेळपट्टीवर.
या छोट्या छोट्या मुलांनी पण या ठिकाणी या क्रिकेटचे सामने येथे भरवलेले आहेत. त्यांनी पण बघा कसा ड्रेस कोड केलेला आहे. सर्वांनी टी शर्ट वगैरे छापलेले आहेत लहान मुलांनी आणि खूप सुंदररित्या या क्रिकेटचे सामने येथे भरवलेले आहेत.
त्यांची पण किती हौस आहे क्रिकेटच्या बाबतीमध्ये ते तुम्ही बघू शकता.
पंकज गायकर एंडला आहे तो म्हणजे अजय.
खरोखर क्रिकेटविषयी या मुलांचं किती प्रेम आहे हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
पुढे चेंडू शफल करूया, चेंडू चेंडूला फिरतो, पुन्हा एकदा संकेत कारकिर्दी करणार नाही आणि अशा प्रकारे एका मागोमाग एक विकेटचं पतन होते आणि खरोखर या सामन्यामध्ये कलांची लावते तो म्हणजे यश आदिराज इलेव्हन संघ.
त्यांनी पण टी शर्ट वगैरे छापलेत आणि हा MPLचा म्हणजे मकर संक्रांती निमित्त ह्या या क्रिकेटचे सामने येथे भरवलेले आहेत. जसे या ठिकाणी इथे मोठी मुलं खेळतात, तसेच बाजूला या मुलांनी पण त्यांची हौस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी हे सामने येथे आयोजित केलेले आहेत.
सर्व कॅप्टनला आणि ओनरला विनंती करतो की पंकज जोशी, हो चांगला फटका आहे, लेग स्पिन टाकण्याचा प्रयत्न, मिलिंद गायकर थ्रो म्हणजे मास्टर, परफेक्ट थ्रो, परफेक्ट मॅन आणि परफेक्ट माणसाकडे गेला हा चेंडू.
बघा, लहान मुलांनी पण कसा छोटासा मंडप येथे बनवलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी पण अशा ट्रॉफ्या आणलेल्या आहेत.
धावसंख्या एक वरती ती म्हणजे 30. पासा रनअप. हो हो ले बेटा, ले बेटा ले.
हे बघा कशा किती मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या या ठिकाणी या मुलांनी येथे आणलेले आहेत.
मला वाटतं पंचांनी नाव घोषित केलं चेंडू संकेत कोतवाल मला काय बेटा अंगावर. तसेच मी विनंती करतो जयवंत मुंगले, हरचंद्र पवार आणि हरचंद्र कांबळे यांनी जरा मंचावर यायचं आहे. तसेच सुशांत गायकरना विनंती करतो की तुम्ही त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. आणि टॉस साठी जयेंद्र मोरे, माजी सरपंच नारायण कांबळे यांच्या नारायण गायकरांच्या हस्ते टॉस होत आहे. पुढील मॅचचा टॉस होत आहे तो म्हणजे अन्वी स्पोर्ट्स वर्सेस संघाने टॉस विन केला आणि मला वाटतं प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले सुद्धा आहे. डिसिजन असं फास्ट द्या, कारण मग आपल्याला कॉमेंट्री मधून आपल्याला स्कोअर बुक सांगायला.
जरा फास्ट घ्यायचं आहे. प्रज्योती 11 चला सेपरेशन लागलेलं आहे. सलामीची जोडी संकेत कोतवाल आणि त्या जोडीला असतील प्रकाश मोरे, एक जबरदस्त अनुभवी खेळाडू, खूप वर्षाचा अनुभव आहे त्याच्याकडे. आणि सलामीला गोलंदाजीसाठी आलेला आहे समीर गायकर.
तसेच माधव कडवांना विनंती करतो की आपण सुद्धा मंचावर यायचं आहे. आपला सुद्धा सत्कार एक मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन.
पुढील चेंडू समीर यांचा. हो, साईडला मारण्याचा प्रयत्न आणि पंचाने दोन्ही हवेत हात नक्कीच.
वाईटने धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली 3. पुढील चेंडू समीर यांचा. हो, शॉर्ट पिचचा पडलेला चेंडू, संकेत यांना काही समजलेलं नाही. चेंडू जातो निर्धाव, किपर कोणती चूक करत नाही. चांगली गोलंदाजी समीर गायकर यांची. षटकातले काही चेंडू शिल्लक. हो, आज सुद्धा जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू किपरला काही गॅदर करता आला नाही. दरम्यान निर्धाव चेंडू, कोणतीही धाव नाही. सॉरी, वाईट.
जरा कॉमेंट बॉक्सकडे इशारा करायचा आहे. कधी कमजोर समजू नका मित्रांनो, क्रिकेट हा खेळ आहे. क्रिकेट असो या कोणतेही क्षेत्र असो. समीरचा पुढील चेंडू संकेत, हो, मी सांगितलं होतं, चेंडू जातो तो सरळ. मला वाटतं ना एवढं बॅड लक संकेत म्हणावं लागेल. हा फटका जवळ मान वंदना देणार होता, पण तो आउट फील्डनं पूर्णपणे त्याच्या फटक्यामध्ये असलेला दम पूर्ण कमी झाला. परंतु 2 धावा नक्की मिळाल्या, पण 2 धावाने तो नक्की खुश नसेल. मी जीवला त्याला सांगितलं होतं, कदाचित त्यांनी ऐकलं की त्याला वाटलं की मला माहित नाही, पण फटका खूप चांगला संकेत.
वाव
काय फटका खेळला यार पॉईंटच्या वरून. खरोखर पुन्हा एकदा समीरचा पुढील चेंडू. आता मात्र मोह आवरला नाही आणि जे धावांची गरज आहे ते म्हणजे आजूबाजूच्या संघाला पहिला सामना महत्वाचा असतो.
मंडळी, जबरदस्त असे एक या ठिकाणी आज क्रिकेटचे सामने संक्रांत पिंक्रांत निमित्त येथे भरवलेले आहेत.
पहिली मैत्रीमधली भेट असेल, पहिला आलेला कॉल असेल, या पहिला असलेला प्रेम असेल, या पहिला तुम्ही कोणाचा हात धरलेला हातातला हात असेल, पहिलं जे असतं ते खरोखर इम्पॉर्टंट असतं.
तर याचा आनंद आम्ही पण आज महादेवकर वासी सगळे घेऊ, पण तुम्ही पण या क्रिकेट सामन्याचे आनंद आज तुम्ही पण आमच्याबरोबर घ्या.
आणि मग याच ही पहिली मॅच असेल संकेत साठी असेल या मग प्राज संघासाठी असेल.
तर आजचा हा व्हिडिओ मी येथेच थांबवतो.
पाणी अजून आलं नाही, 2 मिनिटं स्वतःला जरा
तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तिथं अंपायरच्या इथं ठेवून दिली तरी चालेल.
तर चला.